नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातनं आहे. सो आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभ भारती या पाठ्यपुस्तकातील अकरावा धडा minucha jal pravas याचा स्वाध्याय इथे सोडवणार आहोत. नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्रश्न एक, एक दोन वाक्यात उत्तर लिहा. प्रश्न अ, मिनू मासोळी कुठे राहायची? उत्तर, मिनू मासोळी माशांच्या समूहात राहायची. आ, मिनूला समुद्र का बघायचा होता? उत्तर, मिनूला सतत उत्सुकता असायची की नदीचे पाणी रोज कुठं जातं. तेव्हा आई म्हणायची समुद्रात जातं. तेव्हा तो समुद्र कसा असेल, तो केवढा असेल हे जाणून घेण्यासाठी तिला समुद्र बघायचा होता. नदीचे पाणी गढूळ का झाले? याचं उत्तर आहे, मुसळधार पाऊस पडू लागल्याने पाण्याचे लोंढे वाहू लागले व त्यामुळे नदीचे पाणी गढूळ झाले. प्रश्न ई, खडकावर फुललेल्या फुलांचे रंग कोणते होते? याचं उत्तर आहे, खडकावर फुललेली फुले लाल, गुलाबी, अंजिरी अशा विविध रंगाची होती. प्रश्न उ, समुद्राच्या खोलवर अंधार का असतो? याचं उत्तर आहे, समुद्राच्या तळाशी सूर्यप्रकाश पोहोचत नसल्याने समुद्राच्या तळाशी खोलवर अंधार असतो. प्रश्न दोन, तीन चार वाक्यात उत्तर लिहा. लेखिकेने नदीचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, नदीत खूप खूप पाणी होते. ते पाणी निळे निळे थंडगार व स्वच्छ होते. इतके स्वच्छ की वरून पाहिले की तळाची वाळू दिसायचे, गोल गोल गोटे दिसायचे आणि सुळसुळ पोहणारे छोटे मासेही दिसायचे. असे लेखिकेने नदीचे वर्णन केले आहे. प्रश्न आ, मिनूची व आईची चुकामुक का झाली? उत्तर, एक दिवस मुसळधार पाऊस पडू लागला. जमिनीवरून पाण्याचे लोंढे व्हायला लागले. नदीचे पाणी गढूळले. मासे बावरून एकमेकांना शोधू लागले, पण कोणीच कोणाला दिसेना. पाणी वेगाने वाहत होते. या गोंधळातच मिनूची व आईची चुकामुक झाली. प्रश्न ई, घोड मासा पाहून मिनूला हसू का आले? याचं उत्तर आहे, समुद्रातनं थोडीशी चक्कर मारून परत जावे असा विचार करून मिनू पुढे जात असताना तिची एका विचित्र माशाशी टक्कर झाली. त्याचे तोंड घोड्यासारखे होते व पोटाला पिशवी होती. त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली पाहून मिनूला हसू आले. प्रश्न तीन, कोण कोणास व केव्हा म्हणाले ते लिहा. समुद्र समुद्र म्हणतात तो आला की. उत्तर, मिनूने जेव्हा हळूच तोंड उघडले तेव्हा समुद्राचे खारट पाणी तिच्या तोंडात गेले. तेव्हा ती स्वतःलाच म्हणाली, त्याचं नाव घोडमासा, समुद्र घोडा. समुद्राच्या पाण्यात मिनूची एक विचित्र माशाशी टक्कर झाली. त्या पाण्याच्या तळाकडून कासव मिनूला म्हणाले, घाबरू नकोस, हा तर खेकडा. उत्तर, कासव मिनू यांच्या जेव्हा बोलणे चालू होते तेव्हा त्यांच्यामधून एक प्राणी तिरका तिरका चाल गेला. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी मिनूकडे पाहत होता. तेव्हा ती घाबरली. तिची भीती दूर करताना कासव मिनूला म्हणाले, प्रश्न ई, कासव दादा चला ना माझ्याबरोबर. मीनू आपल्या आईकडे पुन्हा नदीच्या दिशेने निघाली तेव्हा मीनू कासवाला म्हणाली. प्रश्न चार, शिंपल्यामध्ये मोती कसा तयार होतो त्याची क्रिया क्रमाने लिहा. उत्तर, नदीतील शंख शिंपल्यात एक छोटासा किडा असतो. या शिंपल्यात चुकून एखादा वाळूचा कण गेला की तो त्याच्या अंगाला टोचायला लागतो. मग तो आपल्या अंगातून पातळ रस काढून त्यावर गुंडाळतो. मग त्यातूनच पुढे छानदार मोती तयार होतो. प्रश्न पाच, चार पाच ओळीत वर्णन करा. अ घोडमासा. घोडमासा हा विचित्र मासा आहे. त्याचे तोंड इतर माशांसारखे नसते. त्याचे तोंड घोड्यासारखे असते. त्याच्या पोटाला पिशवी असते. त्यात छोटे छोटे पिल्ले बसलेली असतात. आ खेकडा. उत्तर, खेकडा आपल्या पायांनी तिरका चालतो. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी पाहतो. त्याच्या पाठीवर कासवासारखेच कठीण कवच असते, त्यामुळे शत्रू त्याच्यावर हल्ला करू शकत नाही. याला सहा तर कधी आठ पाय असतात. त्याच्या तोंडाजवळ दोन नांग्या असतात, त्यामुळे त्याचं संरक्षण होते व त्याला भक्ष्यही पकडता येते. प्रश्न सहा, इवलीशी यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, नवीनशी, कोवळीशी, छानशी, सोनुलीशी. प्रश्न सात, समानार्थी शब्दांची योग्य जोड्या लावा. इथे बघा, आपल्याला चौकोन दिलेला आहे, लांब, लहान, प्रचंड, उष्ण आणि बाहेर इवली, दूर, मोठे, गरम. याचं उत्तर लांब, दूर, प्रचंड, मोठे, उष्ण, गरम, लहान, इवली. विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. इथे टणक, लहान, अंधार, मागे आणि पुढे, मोठे, प्रकाश, मऊ असे चौकोना शब्द आहे. उत्तर आहे पुढे, मागे, प्रकाश, अंधार, मऊ, टणक, मोठे, लहान. प्रश्न आठ, योग्य जोड्या लावा. नाम आणि विशेषण. इथे नाम दिले मीनू, पाणी, डोळे, पाऊस आणि विशेषण मुसळधार, इवलीशी, खारट आणि बटबटीत. तर उत्तर मीनू इवलीशी, पाणी खारट, डोळे बटबटीत आणि पाऊस मुसळधार. खालील शब्द वाचा, समजून घ्या. गदा गदा, खालोखाल, पदोपदी, चित्रविचित्र, पटापट, रातोरात, मोठमोठी, पावलोपावली आणि मागोमाग. प्रश्न दहा, तुम्ही मीनू मासोळी आहात अशी कल्पना करून समुद्राची माहिती आईला सांगा. आता उत्तर लिहायचे. आई, समुद्र हा खूप मोठा जलाशय असतो. त्यात दूर दूरपर्यंत पाणीच पाणी असते. त्याचा तळ खूप खोल असतो. त्याच्या तळाशी अंधार असतो, कारण तिथपर्यंत सूर्याचा प्रकाश पोहोचतच नाही. समुद्राचे पाणी चवीला खारट आहे. त्या पाण्यात मोठ्या माशांपासून ते लहान लहान माशांपर्यंत विविध प्रकारचे मासे आहेत. समुद्रातून आपण जहाज व बोटीत बसून प्रवास करू शकतो. विविध प्रकारचे वायू व तेलाचे साठे समुद्राच्या तळाशी आहेत. त्याचा माणसाने पुरेपूर फायदा करून घेतला आहे. समुद्रातील मोती हा आपला अमूल्य ठेवा आहे. प्रश्न अकरावा, शंख शिंपल्यांपासून शोभेच्या वस्तू बनवा. या प्रश्नाच्या उत्तर मुळणी स्व मुलांनी स्वतःने हातावर तयार करायचे आहे. खालील वाक्य वाचा. अ विसूने ताजमहाल पाहिला. आ मंदाने सुरेशला सांगितले, पायल तुझ्याकडे उद्या येणार आहे. एखाद्या शब्दावर जोर द्यावायचा असला तर दुसऱ्याचे मत अप्रत्यक्ष सांगताना अशा प्रकारची एकेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. खालील वाक्यातील काळ ओळखायचा आहे. सूर्य पूर्वेला उगवतो वर्तमान काळ. मला लाडू आवडला भूतकाळ. आईचा स्वयंपाक झाला होता भूतकाळ. मी गावाला जाईन भविष्यकाळ. तू का रडतेस वर्तमानकाळ. मी पोहायला शिकणार आहे भविष्यकाळ. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, जो सपोर्ट तुम्ही आम्हाला करता त्याबद्दल. आमचे व्हिडिओ जे आवडत असतील तर बाजूला दिलेला क्यू आर कोड वापरून आम्हाला नक्की मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे नक्की त्यांचाही फायदा होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.